हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Engage. एंगेजचा मराठीत अर्थ वचन देणे, एकमेकांबरोबर जुळणे, पकड घेणे, राखून ठेवणे, भाड्याने घेणे, नोकरीवर ठेवणे किंवा कामाला लावणे होत आहे. एंगेजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We engaged in a game of chess. दुसरं वाक्य आहे, He got engaged last month. तिसरा वाक्य आहे, We need to engage with the community. चौथा वाक्य आहे, The company is engaging new customers. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.